Hello everyone, welcome to the channel. तर आता सकाळचे 7 वाजलेत आणि आम्ही थोडंसं सामान आणायला चाललो आहे. तर आज आमच्या क्रिकेट कोचिंगची सुट्टी आहे आणि मग आजचा जो संडे आहे तो आम्ही कसा घालवतोय ते बघण्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघत राहा. चला मित्रांनो, हाय करा,
हाय.
बाय. तर मित्रांनो, आजचा जो संडे आहे त्याचा कसा प्लॅन करायचा आहे?
तर हे सामान आपण अगोदर मम्मीला देऊ आणि त्याच्यानंतर आपलं सगळं फॉलो करू, वर्कआउट करू सगळं किंवा अजून फॉलो करू आणि त्याच्यानंतर
आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी आपण चर्चला जाऊ. ठीक आहे, बाय.
हो हो बाय. चला.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
तर मित्रांनो, आताच आमचा वर्कआउट संपलाय. आम्हाला लागली जोरात भूक. तर आता आम्ही जातो वरती, त्याच्यानंतर काहीतरी बनवून खाऊ हेल्दी आणि त्याच्यानंतर मग पुढचा व्हिडिओ बघा. ए दादा, या ना इकडं.
तुम्हाला तुमच्या अंतर्मनाची शक्ती वेगळीकडून कुठून मिळवायची नाही, ती तुमच्याकडे आधीपासूनच आहे. तुम्हाला फक्त ती समजून घ्यायची आहे, ज्यायोगे तुम्ही संपूर्ण जीवनात तिचा वापर करू शकता.